नांदेड जिल्ह्यामध्ये एक खळबळजनक घटना घडली आहे, कारण की नांदेडमधील एका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या एका उपसरपंचाने एका 16 वर्षीय तरुणीला गर्भवती केलेला आहे आणि त्या मुलीनं एका मुलाला जन्म देखील दिलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्यामुळं नांदेड अगदी हादरलेला आहे, कारण की देशामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत, त्याच पद्धतीची घटना आता नांदेडमध्ये सुद्धा घडलेली आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारा एक उपसरपंच होता आणि ते उपसरपंच गावातलीच एका 16 वर्षीय तरुणीला लपून लपून छपून छपून भेटायला बोलवत होता आणि तिला गुंगीच्या गोळ्या, गुंगीचं औषध खाऊ घालत होता आणि गुंगीचं औषध खाऊ घालून त्या तरुणीला काहीही कळत नसताना तिच्यासोबत नको ते कृत्य करत होता आणि हा प्रकार मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रकारात सुरू होता. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणामुळं ती तरुणी गर्भवती झालेली होती तेव्हा संपूर्ण प्रकरण उघड झालेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या ह्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेडमधील तामसा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षीय तरुणी आहे आणि या 16 वर्षीय तरुणीला एक 55 वर्षीय उपसरपंच गुंगीचं गोळ्या देत होता, गुंगीचं औषध देत होता आणि त्या तरुणीबरोबर मागच्या एक वर्षापासून नको ते कृत्य करत होता. आता सुरुवातीला त्या तरुणीला अशा पद्धतीनं गुंगीचं औषध देऊन त्यांना अशा पद्धतीनं केलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणामुळं ती तरुणी गर्भवतीसुद्धा झालेली होती. आता तरुणी गर्भवती झाली, गर्भवती झाल्यानंतर नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्या तरुणीनं एका मुलीला जन्मसुद्धा दिला मागच्या महिन्यामध्ये आणि जन्म दिल्यानंतर ते बाळ गायबसुद्धा झालेलं आहे. आणि पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा ते बाळ याच उपसरपंचानं विकलेलं आहे अशी माहिती किंवा असा संशयसुद्धा पोलिसांना त्या आरोपी उपसरपंच बाबूराववर आहे. आता या संपूर्ण प्रकरणामुळं नांदेड शहर मात्र हादरलेलं आहे आणि त्या आरोपी उपसरपंच बाबूराववर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जिल्ह्याभरातील लोकांनी केलेली आहे. पण मात्र त्या ठिकाणी त्या आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत, त्याच पद्धतीची घटना आता या ठिकाणी घडल्यामुळं एकच खळबळ मोठ्या प्रमाणात उडालेली आहे. आता तो 55 वर्षीय पुरुष आहे, ती 16 वर्षीय तरुणी आहे, दोघांमध्ये भलं मोठं अंतर आहे. पण मात्र त्या आरोपीला या अंतराचं काहीही घेणं देणं नव्हतं, त्याला त्या तरुणीसोबत नको ते कृत्य करायचं होतं. अशा आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून इथून पुढं अशा पद्धतीनं कोणी करण्याची हिंमत करणार नाही, अशी मागणीसुद्धा अनेकांनी केली. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.